तुला बेवफा म्हणणं बी बरोबर नाही. जखम कसे दाखवू तुला, शरीरावर पण काही डाग नाही. स्वप्न एवढे पाहिले होते डोळ्याने, सर्व तुटून गेले. जसं पिंजऱ्यामधून काढले पक्षी आणि ते उडून गेले. बघ, एक दिवस येशील तू, खूप पश्चाताप करशील तू, हे वचन देते तुला. प्रेम खूप जास्त केलं होतं मी तुझ्यावर, त्यासाठी नफरतसुद्धा जास्त करते मी तुझ्यावर. आता सर्व काही ठीक आहे, पण तुझं वापस येणं बेकार आहे. तू जीव होतास माझा, त्यासाठी तुझं प्रत्येक दुःख मंजूर आहे. आता रोज काठ्यावानी जीवन जगशील तू, जहरचा घोट रोज पेशील तू. तडपून जाशील माझी एक झलक पाहण्यासाठी तू, डोळे बंद न करता झोपशील तू. आता तर किती रात्र काळ्या होईल, मोकळे आकाश राहील, पावसाची रिमझिम होईल, पण तुझे हात खाली राहील. माझ्या जीवनाची सर्वात मोठी गलती आहेस तू. आता नाही म्हणणार तुला कधी की माझा आहेस तू, की माझा आहेस तू.